नमस्कार मंडळी, आज मी चुलीवर करणार आहे गाजराची भाजी. ही गाजराची भाजी धुवून स्वच्छ ठेवली, त्यासाठी मी घेतले लसूण आणि मिरची ठेचून घेतली आणि शेंगदाण्याचं कूट जरा कुटून घेणार आहे. चुलीवर कढई ठेवली, कढईमध्ये मी तेल ओतते. भाजी धुवून स्वच्छ घेतलेले गाजराची भाजी. तुम्ही कधी गाजराची भाजी खाल्ली का मला कमेंट करून नक्की सांगा. कूट मी वाटून घेतलं आहे, कूट मी मोठं मोठंच वाटलं आहे. हे दाताखाली आल्यावर छान लागतं भाजीमध्ये, पालेभाज्यामध्ये मोठं मोठंच खूप छान लागतं. ही भाजी चवीला खूप छान लागते. तुम्ही करता का गाजराची भाजी? मला कमेंट करून नक्कीच सांगा. मीठ टाकल्याने इथं मीठ शेवटीच टाकायचं भाजीच्या अंदाजाने. ते आधीच टाकलं तर भाजी जास्त असते, शिजून भाजी थोडीच होते. पालेभाजी कुठलीही शिजून भाजी थोडीच होते, त्यामुळे मीठ शेवटीच टाकायचं. आता मी जाळ कमी केला आहे चुलीचा आणि याला जरा आरावर शिजू देणार आहे झाकून ठेवून.
भाजी छान शिजली. खूप छान लागते गाजराची भाजी. तुम्ही पण अशीच करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.